भूमी चोवीस न्यूज, शोध सत्याचा.
भाजीपाल्याचे दर कोसळल्याने येवल्यातील राजापूर येथील शेतकऱ्याने एक एकर कोथिंबीरीवर फिरवला नांगर. शेतकरी राजेंद्र देवराव वाघ यांनी एक एकरमध्ये कोथिंबीरसाठी चाळीस हजार खर्च करून उत्पन्न तीन हजार मिळाल्यामुळे संतप्त शेतकरी फिरवला नांगर. बाजारात सध्या भाजीपाल्यांची आवक मोठ्या प्रमाणात होत असून त्यात कोथिंबीरीचे दर प्रचंड कोसळून आहे. बाजारात अवघ्या एक ते दोन रुपयांना जुडी विकली जात असल्याने कोथिंबीर उत्पादक शेतकरी हवालदिल झाला आहे. एक एकर कोथिंबीरसाठी तीस ते चाळीस हजार रुपयाचा खर्च करून पहिल्यांदा कोथिंबीर विकून अवघे पस्तीस हजार रुपये हातात आल्याने संतप्त झालेले राजापूर येथील राजेंद्र देवराम वाघ या शेतकऱ्याने आपल्या एक एकर कोथिंबीरीवर नांगर फिरवला आहे.
मी राजापूर गावचा शेतकरी राजेंद्र देवराम वाघ. मी एक एकर कोथिंबीर नांगरून नष्ट केली, कारण मी चाळीस हजार रुपये खर्च केला होता अं, एक एकर अं, कोथिंबीरीसाठी आणि ती मनमाडला नेली, विकायला नेली असताना एक रुपया दोन रुपये जुडी मागायला लागली. एक रुपया दोन रुपये जुडी मागितल्यानंतर मला संताप आला आणि मी तो डायरेक्ट डायरेक्ट न एक रुपया घेता डायरेक्ट खाली करून दिला त्या मार्केट यार्डामध्ये आणि तिथून निघून आलो. घरी आल्याला डायरेक्ट ट्रॅक्टर नागरगाळा घातला, एक एकर कोथिंबीर डायरेक्ट नांगरून टाकली, कारण खर्च चाळीस हजार रुपये झाला, उत्पन्न तीन हजार रुपये झाले. त्याच्यामुळे ते टेन्शन आलं, त्याच्यामुळे असं वैताग आला. त्याच्यामुळे मग आपण निर्णय असा, सरकारची आमची अपेक्षा आहे शेतीमालाला चांगला भाव द्यावा, शे- शेतकऱ्याचं संपूर्ण कर्ज माफ करावं, अन्यथा आत्महत्येला कारण हेच घडतं, उत्पन्न जास्त होतं, हे खर्च जास्त होतो, उत्पन्न कमी होतं. आज शेतकऱ्याचं टेन्शनमध्ये येतं, त्याच्यामुळे आत्महत्या होत्या. याच्या याच्यासाठी सरकारनं आम्हाला सरकारची अपेक्षा एवढीच आहे, सरकारनं कर्ज संपूर्ण कर्ज माफ करावं.